हा दादा नमस्कार नमस्कार खूप चांगली गाडी झाली आपली आज या बार्डीच्या मैदानामध्ये आपला सुंदर म्हणजे आज घरचाच साथ पलवला मल्हार आणि सुंदर आजचं नियोजन कसं काय केलं तो सांगा ना आजचं आज सा नियोजन सुंदर आणि आमचा मल्हार जो मी करार केलेला आहे उंबरवेडेवाल्यांचा फार छान अशी गाडी पळते मला माहीत होतं दोन्ही पहिले चांगली पळतात पण दोघांना पैरे झाले होते पण योगायोग मी पैरे <laughs> ते कॅन्सल करून घरच्याच गाडीचा निर्णय ठेवला की घरचीच गाडी आखलू कारण का मागच्या अड्ड्याला कोशावण्याला सुंदर चांगला असा रीतीने पाळलेला कारण का बैलाच्या खुरीचा प्रॉब्लेम होता बरेच जणं बोलली पण मी त्यांचं ऐकलं नाही पण नंतर माझ्या पण मनामध्ये आलं की कुठेतरी लोकांचं ऐकायला पाहिजे तर बैल मी पत्रेवाल्यांना बोलून बैल पाडल्यानंतर बैल पूर्णपणे चोडला होता कारण का त्याला खरतूक आजार झाला होता त्याच्यामुळे त्याच्या खुऱ्याला भरपूर असं पूर्णच चोळलेला बैल त्यानंतर पत्रा मारल्यानंतर कोशाण्याला चांगल्याशी त्यांनी शरद केली नाही कुठंतरी मी बघतो ना तुमच्या दावणीला काय ना काही अशा घटना होतच असतात पण तुम्ही कुठंतरी एक संयम ठेवता आणि एक हिंमत नाही आलात त्यावेळेला आम्ही एक काय म्हणजे कसं आहे दुःख आहे प्रत्येक गोष्टी ते बैलगाडी क्षेत्र शर्दी क्षेत्रात आम्हाला माहिती आहे दुःखातून कसं सावरायचं असतं कुठेही आपण घाबरून नाही जायचं ठीक आहे दुःख आलं तर दुःखाला सामोरं जायचा प्रयत्न करायचा मला माहीत होता बैल आमचा लवकर कवर होईल आणि लवकर सर्वांना ज्या ज्या पद्धतीने जो सुंदर गेल्या वर्षी जो पळत होता त्याच हिशोबात तो सर्वांना उत्तर देईल याचा मला जाणीव होती आणि आज चांगल्या अशा रीतीने शरद केलेली आहे आम्ही आमच्या आमची शरद हे आपले भंगारपाड्याचे कृष्णा कटेकर यांची माझी शरद होती शरद आमची होत नव्हती पण आज मागच्या अड्ड्याला कोशाण्यावर त्यांनी माझ्यावर गाडी फिरवल्यानंतर आज आम्ही त्यांच्याशी इथं परत विचारलं माझा मित्र हर्षद दळवी यांनी विचारलं की आपण शर्यत करू तर ते हो म्हणाले कारण का त्यांनी पण मला चान्स दिला खरंखर अशा शर्यती व्हायला पाहिजे एक शर्यत आल्यानंतर परत एकदा दुसऱ्यांचा चान्स देऊन परत मनमिळव गोष्टी होऊन परत ते जितू दे मी जितू दे हार जीत होत राहते अशा शर्यती सर्वांनी करायला पाहिजे आणि कुठेतरी आता मुंबईच्या गाड्या मला घेत ना जरी आज गाडी विरोधात पलिली ते उद्या पैऱ्यात पण पलतात तर आपला आज जो मल्हार पालवला घरच्या गाडीचा आणि सुंदर पालवला मला वाटतं मल्हार हा कोणाच्या दावणीचा आहे तो सांगा ना मला पूर्ण मल्हार हा ते उंबरवेड्याचा कायदा नाव नारायण भस्मा म्हणून त्यांचं नाव आहे त्यांनी मला दोस्तीदारीमध्ये तो बैल दिलेला आहे बिना पैशाचा खरखर त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि शर्यती प पहिल्याच्या काळात तुम्ही जसे मगाशी म्हणाले की आज आरल्यानंतर परत दुसऱ्यांदा त्या मित्राचा बैल घेऊन शर्यतीत परत बैल हे करतो पैरा करायचा हे जुनी पद्धत हीच अशीच होती कारण का मी लहानपासून या बैलगाडी शर्यती क्षेत्रामध्ये मला खूप असा अनुभव आहे कारण जुनी माणसं एकदा हरवल्यानंतर दुसऱ्यांदा परत त्याच माणसाचं बैल घेऊन परत ती शर्यत दुसरी मोठी करायची अशी ही जुनी <laughs> प्रथा जर चालू राहिली तर खरं सांगतो हो। बैलगाडी शर्यती क्षेत्रात कुठेही वादविवाद होणार नाही आणि एक दोस्तीपूर्वी आणि एक मैत्रीपूर्व शहर शर्यती होतील <laughs> कुठेतरी मी मगाशी बघितलं तुम्हाला सुट्टीवर शूट केलं मी यात आज सुंदर जेव्हा आला तेव्हा तुम्ही म्हटलं की चल ये सुंदर काय म्हणाल खरोखर आमचा राऊत कुटुंबाचा भरपूर असा त्याच्यावर जीव आहे आणि आम्हालासुद्धा स्वतःला माहीत आहे की तो आमची कुठेही इज्जत कमी करून देणार नाही आणि खरोखर सांगतो आज एकदम जिद्दीची माझी शर्यत होती कारण मागच्या अड्ड्यात मला एकदम त्यांनी पराभव केला होता पराभव केल्यानंतर आज माझ्या सुंदरनी मला पुन्हा एकदा विजयाचा गुलाल मिळून दिला आहे खरोखर त्याचे खरोखर जेवढे धन्यवाद व्यक्त करू तेवढे कमी आहे कारण का बरेच जणं बोलत होते की ती गाडी नको धरू सुंदरवर गाडी होणार नाही पण आम्हाला माहिती आहे की ते सुंदरवर ती गाडी सुंदर शंभर टक्के मारेल याची शाश्वती होती आम्हाला म्हणून आम्ही ती गाडी सुंदर धरली मला वाटत खूप सारे ड्रायव्हर बसतात गाडीवर आपलं पंकज ड्रायव्हर असतो भरपूर सारे ड्रायव्हर बसतात पण आज कुठेतरी एक हिंद केसरी ड्रायव्हर होता आ, ड्रायवर माझा ड्रायव्हर तसा सिद्धी करावाचा काळू ड्रायवर आमचा घरचा ड्रायव्हर आहे कारण का त्याच्या हाताला कुठेतरी मार लागल्याने तो आज गाडीवर बसला नाही म्हणजे आलाच नाही आहे पण खरोखर सांगतो त्याच्याला तोडीला तोड देऊन जो आपला सुरज ड्रायव्हर गोरप्याचा आहे अतिशय चांगली गाडी आकलतो आणि खरोखर एकदम माझ्यासाठी तो एकदम एक जिद्दीने गाडी आकलतो कारण का एक आपली म्हणून गाडी आकलन नाही बैलगाडी शर्यती क्षेत्रात सर्वच डायवरनी ही काळजी घेतली पाहिजे आपली गाडी म्हणून आकलली तर कधीच तुम्हाला या अपयश येणार नाही कारण सूरज ड्रायव्हरनी अतिशय छान गाडी आखलतात त्यांची दुसऱ्या तिसऱ्या वेळेस माझ्या गाडीवर बसला येतो आणि सूरज ड्रायव्हर आणि काऊ ड्रायव्हर अतिशय चांगला चांगले ड्रायव्हर आहेत दुसरे ड्रायव्हर चांगले आहेत मी त्यांना कधी बसवलं नाही त्यांचा अनुभव नाही पण माझ्या गाडीवर सुरज ड्रायव्हर आणि काळू ड्रायव्हर बसलेले आहेत खरखर अतिशय चांगली गाडी ते आकलतात <laughs> जेव्हा सुंदरच्या अंगावर गुलाल पडलाय ना कुठेतरी याच्या मागची मेहनत खूप सारी सुट्टी मेकरांची पण असते काय बघ याच्या मागची मेहनत माझ्या सर्व माझ्या भावाला मी यश देईल संदीप राऊत म्हणून कारण का त्याचं या बैलांसाठी खूप असं यश आहे कारण का तो इतर कुठेही गोष्टीत कुठे फिरायला जरी जायचं असेल तरी तो कुठे जात नाही कारण का चोवीस तास बैलांजवळ असतो आणि तो असल्यामुळे आम्हाला कुठेही कमी पडत नाही या बैलांच्या ज्या टायमाला खरतुकमध्ये बैल आजारी पडल्यानंतर बैल गाटावर आल्यानंतर त्याने सांगितलं का बैल सगळी बरोबर होतील तुम्ही काय टेन्शन घेऊ नका पण त्यांनी दोन महिन्यातच दोन्ही बैल बरोबर कर बरी करून दिली कारण का त्याला माहिती आहे त्या गोष्टीचा अनुभव आहे अनुभविक माणूस कधी पण सक्सेस ठरला जातो तसा तो अनुभवी आहे आणि खरोखर सांगतो खूप अशी मेहनत असते घरू घरून निघण्यापासून ते बैल इथं सोडण्या सोडण्यापासून खाली सुट्टीपासून ते इथून टेम्पोत भरण्यापासून सर्व तोच करतो मी कधी बैलाचा कासरा सुद्धा पकडत नाही सर्व त्याचीच मेहनत आहे कुठेतरी काशीची आठवण होते का काय काशीची आठवण भरपूर अशी होते कारण का त्या बैलाचं खरं घर जेवढं नाव घ्यावा तेवढं कमी आहे कारण त्या बैलानंतर म्हणजे असं मला खूप असं क हे काही गोष्टीची हे लागलेली की बैल गेल्यानंतर खूप असं क म्हणजे कुठे कुठे मला असं त्याची कमी खूप भासत होती आणि माझं थोडे दिवस पण बॅड पॅट चालू होता कारण की तो बैल आमचा खूप जिद्दीचा बैल होता आणि आमच्या घरच्या जाऊन खूप आमचा प्यारा बैल होता एखादा मुलगा कसा आपल्याला एक आवडीचा प्यारा बैल असतो की तो हो खूप आमचा लाडका आहे घरातला तसा तो आमच्या घरातला खरं घर लाडका होतं कारण का अर्ध्या मुलांना या आमच्या ज्या असेल त्या काशीनीच वेळ लावलेले आहेत शर्यती क्षेत्रामध्ये आणि खरंखर त्याची खूप अशी आठवण आहेत आणि त्याची जेवढी आठवण काढू तेवढी कमी आहे कारण का इथे कोळ्याला महाराष्ट्र केसरीला आमचं अक्षय पोळ असेल जो खरं खरं ढसाढसा रडला कारण का तेव्हा बैलत नाही म्हणून ते ते पण खूप भावनिक आहेत आणि आम्हीसुद्धा भावनिक आहेत कारण का येत्या तीन फेऱ्याला माझं नाव कुठेतरी दिसत नाही त्यांना पण सुद्धा कुठेतरी कमतरता वाटते कारण घाटावरती माझं नाव कुठेतरी नसेल पण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला घाटावरती सर्वात टॉपला नाव मी नेऊन दाखवतो प्रयत्न आणि आपल्या मुंबईला पण आता तीन मैदान तर आपल्या सुंदरचा सुंदरचा आणि अजून काही नियोजन नियोजन मी करेन आता माझी नवीन खरेदी चालू आहे <coughs> शुभम म्हणून शुभम आणि मल्हार ही गाडी मी स्वतः घरची पळवणार आहे आणि सुंदरला दुसरा पायरा करणार आहे शुभम डॉन बद्दल थोडीशी माहिती देणार त्याच्याजवळ येऊन मला वाटतं ना शुभम डॉनची मी एक मुलाखत घेतलेली होती देसाईच्या मैदानामध्ये खूप चांगली गाडी झाली होती त्याची आणि त्या दादांनी पण सांगितले होतं लवकरच हा बैल मुंबईमध्ये एखाद्या धावणीला नक्कीच दिसेल मोठ्या धावणीला आणि आज तो तुमच्या दावणीला बारा तेरा नंबर टाकले नाही काय बोला माझे मित्र बैलगाडी शहराचे क्षेत्रात नामांकित गाडा मालक जय शेठ पाटील सोनारपडा यांनी या बैलाची मला माहिती दिली की आकाश असा असा बैल पळतो आपल्या धावणीला खरोखर चांगला पळेल आणि बैल तुझ्या घेण्याजोगं आहे कारण का तुला टॉपचा खेळ लागतो म्हणून तो बैल तू घे तर मी जयेश शेठला ऐकून माझे मित्र किरण आप्पा शाळगावचे आणि सोमनाथबाई चव्हाण यांना आम्ही किरण आपला कॉन्टॅक्ट करून एक आमची दोस्ती खातीर आहेत किरण आप्पाचे माझे खूप जुने संबंध आहेत सोमनाथ चव्हाणच्या असतील त्यांनी हा बैल मला त्या दिवशीच पाठवून दिला खरोखर त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो कारण अशा माणसांशी खरं दोस्ती करा तुम्ही कारण त्यांना वाटतं कुठेतरी आकाश शेठचं नावच घाटावर दिसत नाही मुंबईत अजून नंब्रामध्ये कसं जाईल त्यांच्यासाठी यो बैल त्यांना माहिती आहे शेठच्या दावणीला जाऊन काहीतरी घडवू शकतो आणि आमचंही नाव घडवेल त्यासाठी मला शुभम त्यांनी बैल पाठवला खरखर त्यांचे पण धन्यवाद व्यक्त करतो आणि येणाऱ्या पुढच्या काळात शुभम हा बैलगाडी या आपल्या बिनजोड शहरीच्या क्षेत्रात टॉपला पळेल याची खात मी खात्री तुम्हाला देतो मी बघतो ना कुठेतरी नामांकित बैला तुमच्या दावणीला उतरतात आता मागं पण लखन उतरवलेलं आणि लखनचं काय नियोजन काय आता येणाऱ्या कालामध्ये आपल्या दावणीला या, या बैलगाडी शहरीच्या क्षेत्रात आमची तिसरी पिढी चौथी पिढी आहे माझे वडील असतील कैलासाशी मो रामभाऊ गंगाराम राऊत त्या आमचे आजोबा कैलासोशी रामभाऊ गंगाराम राऊत त्यानंतर माझे वडील कैलासशी मोहनशेठ राऊत त्यानंतर माझे काका प्रवीण शेठ राऊत आणि त्याच्यानंतर मी स्वतः या बैलगाडी शर्यती क्षेत्रात आहे आणि या शर्यती क्षेत्रात आम्हाला आज एवढे वर्ष झाले आणि सर्व घाटावरचे आज नाही आहे आज एवढ्या वर्षापासून सर्व आम्ही टॉपच्याच नंदी आणतो कारण का माझा खेळ हा टॉपचाच आहे आज तुम्ही बघा ना कुणी जाऊन मी जर द विचारून तर शर्यत करायला गेलो तर मला कधीच नाही होणार कारण माझी बैलं जरी नसतील पळत तर माझ्या वडिलांच्या नावाच्या खातीर माझी कधीच शर्यत जमणार नाही त्यासाठी मला बिंदोडची बैल आणून चांगली बैल आणून कोणावर ते नाव देऊन नाही तर कोणावर ते ती शर्यत मला करावी लागते त्याच्यासाठी मला बिनजोडचाच बैल टॉपचा लागेल त्याच्यासाठी मी अशीच नेहमी ही चांगली चांगलीच बैल मला आणावं लागतात आता मागच्या वेळी सव्वीस जानेवारीवर माझा लखन आहे हिंद केसरी बैल सर्जेराव चव्हाण असतील मनोहर मनोर चव्हाण असतील हा लखन सुद्धा माझ्या नावावर पळतो त्याचा त्याचा करार सुद्धा माझा झालेला आहे पण काही गोष्टींनी लखन थोडासा पायात दुखण्यामुळे तो आला नाही खाली येणाऱ्या पुढच्या काळात लखन सुद्धा मुंबईला तुम्हाला दिसेल पुढच्या अड्ड्याला मुंबईचा खेळ खूप चांगला चाललाय थोडक्यातच मी माहिती घेऊन तुमच्याकडनं काय अशा गोष्टी आहे की गाडा मार्केट Uh, माझं एकच सांगणे मुंबईचा uh, ज्या शर्यती खूप चांगल्या चालू आहेत uh, माझं एकच सांगणे गाडामालकांनी एकच गोष्ट टाळावी की खाली जा जे काही गोष्टी होतात जे वाघाला सिंहाला जे काय हिनवणी गोष्टी होतात त्या कुठेतरी बंद झाल्या पाहिजेत कारण मागच्या विरुद्ध त्या गोष्टी झाल्या कोशाण्याला पण मी आज मुलांना सांगितलं आपण एकही जणांनी वरडायचं नाही कारण का आपण बैलगाडी शर्यती क्षेत्र आपण आपल्याला माहिती आहे की या गोष्टी कशा टिकवल्या पाहिजेत का आपला मागचा काळ काय होता आणि आज आपला काळ काय या गोष्टी आपण टिकवल्या पाहिजेत तर त्यांना सांगितलं कुणी आपण वरडायचं नाही आपण एक अनुभवी गाडा मालक आहेत आणि काय हे गोष्ट जल्लोष करायचा नाही ठीक आहे जेवढा जल्लोष होतो तेवढा जल्लोष करायचा मर्यादित आणि अतिशय आणि खरं सांगतो मग खालचं जर तुम्ही काही गोष्टी असतील मी सर्वात परत सांगतो की मुंबईचा जे गाड्या आपले जर चालू राहतील आणि टिकतील संध्याकाळपर्यंत शर्यती सर्व होतील तर खालचा जो आयोजन आहे हा आपण सर्वांनी घेतला पाहिजे आज आमचा बैलगाडी चर्चासत्र सेवाभावी संघ योग आमचे ग्रुप आहे मेन मेन बैलगाडी संघात असते जेवढेच बैलगाडा मालक असतील ते नेहमी चर्चा करतात पण मी मागच्या कालांतराने कुठेतरी त्याच्या ग्रुपवर चर्चा करत नव्हतो हो पण मी त्याच्यावर काल चर्चा केली की तुम्ही खालच्या आयोजनाबद्दल काही गोष्टीची चर्चा करा तुम्ही खालच्या गोष्टी चर्चा जर केली नाही तर शंभर टक्के आपलं बैलगाडी शहराची क्षेत्र बंद झाल्याशिवाय राहणार नाही कारण खाली सर्व मुलं एकामेकाला शिवाय आरेताबी करून ॲग्रेसिव्ह होऊन खूप अशी भडकलेली असतात ते कुठेतरी कमी झालं पाहिजे खालचं आपण एवढी हुशार माणसं आहोत एवढी कलावंत माणसं आहोत की सर्वांनी खालचं आयोजन केलं पाहिजे खालचं आयोजन करून कशा गाड्या सुटतील ह्याचं नियोजन पहिले करा आणि ह्याच्या ह्याच्याने सोयीस्कार बैलगाडा मालकालासुद्धा चांगला असतं कारण का बैलगाडा मालक पण काय होईल की आड्डेवाल्यांनासुद्धा चांगलं नवीन तरी कुठेतरी ताण कमी होईल कारण आम्ही संघटनावर बसवलेले या सर्व संपूर्ण ठाणाऱ्या घडणी आम्हाला कमिटीवर बसवलं आहे खरखर सांगतो आम्ही त्यांना डिसिजन सांगितलं पाहिजे की आई ही गोष्ट आहे ही आपण खाली सुट्टीचं आयोजन असं केलं पाहिजे जेणेकरून अड्ड्यावाल्यांना सुद्धा ते सोयीस्कर पडेल आणि काही आता मगाशी राहुलनी जी अनाउन्समेंट केली उद्या काही मिटिंग आहे आपल्या खालापूरला तिथे गाडा मालकांनी उपस्थित राहायचं आहे का नी है उद्या, उद्या खालापूर येथे मी स्वतः जाणार आहे आमचे जा अध्यक्ष असतील संपूर्ण ठाणाऱ्यागडमधले जेवढे पदाधिकारी असतील सर्वजण सर्व गाडा मालक असतील सुट्टी मेकर असतील जेवढे छकडे असतील चकडा मा डायव्हर असतील सर्वजण उद्या येणार आहेत कारण आपल्या तिथे काय मित्रावर कुठल्या तरी प्रकारची गुन्हा दाखल झालेला आहे एक तो शर्यतीचा बैल आहे तो कुठेतरी आपल्या गोशाळेत गेलेला आहे त्याला कुठेतरी सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण तिथे उद्या जाणार होत चांगला अभिनंदन चांगला गोलाल घेतला आणि धन्यवाद धन्यवाद